Audio Jungle.
माझं नाव Nitin Bhaskar. दिग्रस तालुक्यातील आता नवीन ग्रामपंचायत, पाच स्वतंत्र ग्रामपंचायत सरकारकडून जी घोषणा झालेली आहे त्या ग्रामपंचायतमध्ये हरसूल गावा गावामधील ही हरसूल ग्रामपंचायतची त्यामध्ये नाव सामील आहे. तर ही स्वतंत्र ग्रामपंचायत आता त्या पाच नावापैकी ही एक आमची ग्रामपंचायत हरसूलमधली. आणि आज रोजी इथे प्रशासकीय कारभार सुरू झालेला आहे. आता यामध्ये जे निर्णय दिलेला आहे परवाच्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी की यापुढे आतला इथला जे कारभार आहे हरसूल गावाचा, हा हरसूल गावाचा जो कारभार आहे तो फक्त प्रशासकीय अधिकारी सांभाळतील. त्यामध्ये कुठला सरपंच नसणार आहे, कुठला उपसरपंच आहे किंवा कुठले सदस्य यांचा कुठलाही यांचा समावेश नसणार आहे. संपूर्ण कारभार जे आहे हरसूल गावाचा हा प्रशासकीय अधिकारी या हरसूल गावा ग्रामपंचायतचा कारभार सांभाळणार आहे. त्यामुळे आणि त्याच्यानंतर आपल्या गावचे परत जे आधीचे ग्रामसेवक होते त्यांची सुद्धा बी इथं बदली झालेली आहे आणि नवीन ग्रामसेवक म्हणून आपली इथे अवगण सर आलेले आहे आणि यांच्या हातात आणि वरील जे वरिष्ठ प्रति प्रशासकीय अधिकारी आहे हे आपल्या हरसूल गावाचा पूर्ण कारभार आणि सांभाळणार आहे आपल्या हरसूल गा ग्रामपंचायतचा. तर याच्यापुढे कुठल्याही प्रकारचे हरसूल गा ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारची समस्या असले तर आपण आपण जे आपल्या गावाचे नवीन ग्रामसेवक आहे अवगण सर असो किंवा जे प्रशासकीय अधिकारी असो, त्यांचं नाव अजून मला कळलेलं नाही, आणि यांच्याशी संपर्क साधून आपल्या जे समस्या आहे, कुठल्याही समस्या असो हरसूल गावाच्या, यांच्यासोबत मांडायच्या आहे आणि त्यांच्याकडनं आपण आपल्या समस्या सं संपून घ्यायच्या आहे. धन्यवाद. Nitin Bhaskar.